मलबार हिलवरचा सगळ्यात प्रशस्त बंगला आणि सी फेसिंग व्ह्यू असलेला अशी ओळख असलेला रामटेक हा बंगला अनेकदा आपल्याला चर्चेत पाहायला मिळतो. सध्याला मंत्री Chandrashekharbawankule यांच्या वाट्याला हा बंगला आलेला आहे. मागील काही वर्षात जर का पाहायचं तर अनेक चर्चा या बंगल्यासंदर्भात होताना पाहायला मिळतात. जर या बंगल्याची रचना पाहायची तर हा एकदम प्रशस्त असा बंगला आपल्याला पाहायला मिळतो. मागील जर का बाजूस पाहायचं तर आपल्याला सी व्ह्यू पाहायला मिळतो आणि त्यामुळेच अनेक मंत्र्यांना आकर्षित करणारा हा बंगला होता. मात्र मागील काही वर्षांमधल्या घडलेल्या घटना असेल यामुळे अनेक मंत्री या बंगल्यासाठी नाकं मुरडताना आपल्याला पाहायला मिळतात. भौगोलिक रचना जर का पाहायची तर हा बाजूला पाहायचं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा बंगला जो देवगिरी बंगला आहे तो आपल्याला इथं पाहायला मिळतो. तर दुसऱ्या बाजूला इथूनच हाकेच्या अंतरावर सागर हा बंगला आहे जिथं सध्याला मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं वास्तव्य आहे. जर सध्या पाहायचं तर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली Sharad Pawar हे जेव्हा काँग्रेसमधनं बाहेर पडत होते तेव्हा हा बंगला चर्चेत होता. एकूणच वसंतदादा यांचं सरकार पाडताना ह्याच बंगल्यावर Sharad Pawar यांचं वास्तव्य होतं आणि अनेकदा हा रामटेक बंगला तेव्हा आपल्याला चर्चेत असताना पाहायला मिळाला. दुसरीकडे उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे यांचं देखील वास्तव्य याच बंगल्यावर होतं आणि त्यावेळी साडेचार वर्ष त्यांचं इथं वास्तव्य आपल्याला पाहायला मिळालं. साधारणपणे साडेचार वर्षानंतर सरकार कोसळलं युतीचं, तेव्हा गोपीनाथ मुंडे यांच्या हाती काय लागलं हा देखील संशोधनाचा मुद्दा आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री आघाडी काळातले छगन भुजबळ यांचं देखील वास्तव्य आपल्याला इथं पाहायला मिळालं. तेलगी प्रकरणात त्यांचं नाव देखील आलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चेत आपल्याला हा रामटेक बंगला पाहायला मिळाला. एकूणच सही सलामत ते तेलगी स्कॅममधनं बाहेर जरी का आलेले असले तरीही त्रासाला त्यांना सामोरं जावं लागलं, तेव्हा देखील वास्तव्य त्यांचं याच रामटेक बंगल्यात आपल्याला पाहायला मिळतं. दुसरीकडे दोन हजार चौदा साली एकनाथ खडसे हे सगळ्यात वजनदार मंत्री मानले जायचे आणि त्यांचं देखील वास्तव्य आपल्याला या रामटेक बंगल्यातच पाहायला मिळालेलं. एकूणच दोन हजार चौदा साली त्यांच्यावर अनेक आरोप झाले. ते आरोप झाल्यानंतर त्यांना हा रामटेक बंगला आणि मंत्रीपद या दोघांपासूनही हात धुवावे लागले होते. आता सध्याला पाहायचं दोन हजार चोवीस साली देखील दीपक केसरकर यांचं वास्तव्य आपल्याला या बंगल्यामध्ये पाहायला मिळतं आणि एकूणच सध्या त्यांना मंत्रिमंडळातनं डच्चू मिळालेला आहे. एकूण सध्या जर का पाहायचं तर त्यांचं वास्तव्य इथं होतं आणि त्यामुळेच अनेक घटना आपल्याला पाहायला मिळतात ज्यामध्ये राजकीय वर्तुळामध्ये शुभ अशुभ अशा गोष्टींमध्ये रामटेक या बंगल्याची चर्चा होताना पाहायला मिळते आणि त्यामुळे महसूल मंत्री Chandrashekharbawankule हा बंगला स्वीकारणार का हे बघावं लागेल. कॅमेरामॅन कृष्णा खापरेसह अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.